रामराम शेतकरी मित्रांनो, नाशिकमध्ये नाफेड अध्यक्षाकडूनच कांदा खरेदी गैरकारभाराची पोलखोल करण्यात आलेली आहे. चौकशीसाठी आता समिती नेमणार आहे. तर मित्रांनो, या पाहणीमध्ये नेमकं काय आढळलेलं आहे सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकऱ्यांनी कांदा खरेदीबाबत काय मागण्या मांडल्या आहेत तेही आपण पाहणार आहोत. मित्रांनो, नाफेडकडून होणारी कांदा खरेदी ही शेतकऱ्याकडून होत नाही. शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जात नाहीत. आधार कार्डवर शिक्के मारून ऑनलाईन खरेदी विक्री व्यवहारात गडबड केली जात असून गैरकारभार होत असल्याच्या तक्रारीमध्ये तथ्य असल्याचे शुक्रवारी खुद्द नाफेडचे अध्यक्ष जेठाभाई अहिर यांनी नाशिक जिल्ह्यात पाच ते सहा ठिकाणी अचानक केलेल्या पाहणीत उघड झाले. दरम्यान सहकार मंत्रालयासमोर हे तथ्य मांडणार असून या संदर्भात दिल्लीत लवकरच केंद्रीय समिती स्थापन केली जाईल. ही समिती नाशिकमध्ये येऊन चौकशी करणार आहे. त्यानंतर दोषीवर कठोर कारवाई केली जाईल असे अहिर यांनी सांगितल्याने संबंधिताचे धाबे दणाणले आहेत. कृषी विभाग अधिकाऱ्याच्या आशीर्वादाने फार्मर प्रोड्युसर कंपन्या शेतकऱ्याचा कांदा खरेदी न करता व्यापाऱ्यांचा कांदा खरेदी करतात. या तक्रारीचा पंचनामा अहिर यांनी प्रत्यक्ष बाजार समित्या, फार्मर प्रोड्युसर कंपनीचे केंद्र आणि नाफेड कार्यालयात जाऊन केला. अधिकारी व कर्मचाऱ्यांची झाडाझडती घेतली. दरम्यान नाफेडचे महाराष्ट्र व गुजरात झोन संचालक केदा आहेर, चांदवड बाजार समिती माजी सभापती डॉक्टर आत्माराम कुंभार्डे व शेतकऱ्यांनी अहिर यांच्याकडे मागण्याबाबत निवेदन हे दिलंय. तर पाहणीमध्ये काय आढळले पाहूयात. विक्री केलेल्या मालापेक्षा दुप्पट कांदा हा गोदामामध्ये. फार्मर प्रोड्युसर कंपन्यांनी आधीच काही शेतकऱ्याकडून कांदा खरेदी करून नाफेडकडून केले पैसे वसूल. पाच ते सहा ठिकाणी चुकीच्या पद्धतीने काम सुरू हे या पाहणीमध्ये आढळलेलं आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांनी कांदा खरेदीबाबत काय मागण्या मांडल्या ते पाहूयात. नाफेड व एन सी सी एफने कांदा खरेदी बांधावर अथवा केंद्रावर न करता ती बाजार समितीतून केल्यास स्पर्धा होऊन शेतकऱ्यांना दोन पैसे अधिक मिळतील, ही एक मागणी शेतकऱ्यांनी मांडली. तसेच खरेदीनंतर पैसे तात्काळ डी बी टी अंतर्गत शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग करावेत. भविष्यात खरेदी ही सभासद संस्था विकास कार्यकारी सहकारी संस्थाकडून सोसायट्याकडून करावी अशी एक मागणी मांडली. रोजचे खरेदी दर सकाळी अकराच्या आत घोषित करावे. नावनोंदणी शेतकऱ्याकडून आधार लिंकऐवजी मोबाईलवर ओ टी पी घेऊन करावी. नाफेडवर देखरेखीसाठी समिती गठीत करावी. मागील दोन तीन वर्षातील कामातील चौकशी करावी अशा मागण्या शेतकऱ्यांनी यावेळी मांडल्या. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.